Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माझे नाव बिरादार वर्षाराणी संतोष, मी उदगीरला असते आणि मी एक सहशिक्षिका आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीचे महत्त्व सांगणार आहे. होळी हा सण का साजरा केला जातो, त्यामागची पौराणिक कथा काय आहे ते सांगणार आहे. मराठी महिन्यामधला हा शेवटचा महिना म्हणजे फाल्गुन महिना. या महिन्यामधले जी पौर्णिमा येते ती फाल्गुनी पौर्णिमा असं संबोधले जाते. म्हणजेच या सणाच्या या फाल्गुनी पौर्णिमेच्या दिवशी होळी हा सण साजरा केला जातो. होळी म्हणजे आपल्यामधील वाईट गुण, दुर्गुण हे सगळं आपल्याला या होळीच्या दिवशी हे दहन करायचे असतात. या दिवशी हा सण सगळीकडे मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. थंडीने बेजार झालेले असतात लोक, त्यामुळं परिसरामध्ये कचरा साचलेला असतो, झाडांची पानझळती झालेली असते, झाडांची पानं गळालेली असतात आणि हा सगळा झालेला अस्वच्छ परिसर स्वच्छ करायचा असतो. म्हणजेच होळी हा सण साजरा करायचा असतो. खरं तर होळी हा सण खूप आनंदाचा सण आहे. हा सण का साजरा केला जातो? आपल्यामधील वाईट गुण, दुर्गुण, द्वेष, मत्सर जे काही आहेत ते आपण होळीच्या मध्ये दहन करायचे अशी पौराणिक कथा आहे. तर होळी ह्या दिवशी नेमकं काय घडलं होतं म्हणून आपण होळी हा सण साजरा करतो. हिरण्यकश्यपू हा खूप मोठा राजा होता. त्याला भक्त प्रल्हाद नावाचा मुलगा होता. तो श्रीकृष्णाची भक्ती करत असे आणि सतत सकाळी उठल्यापासून तो रात्री झोपेपर्यंत ओम नमो भगवते वासुदेवाय हा दिव्य मंत्र तो सतत म्हणत असायचा. पण हिरण्यकश्यपूला काय वाटायचं की त्यानं माझ्या मुलाने माझं स्मरण करावं, माझंच नाव घ्यावं असं त्याला वाटायचं. पण भक्त प्रल्हाद हा श्रीकृष्णाची भक्ती करायचा. दिवसभर तो ओम नमो भगवते वासुदेवाय हाच मंत्र म्हणत असायचा. आणि हे म्हणलं की हिरण्यकश्यपूला काय व्हायचं, खूप राग यायचा. मग त्यानं असं ठरवलं, तो त्यानं त्याच्या मुलाला बोलवलं आणि त्याला सांगितलं, तू जर माझं नाव घेतलं नाहीस तर मी तुला शिक्षा करीन असं त्यानं त्याला सांगितलं. पण भक्त प्रल्हाद काहीच न बोलता तो देवाचे नामस्मरण करतच राहिला. मग शेवटी रागाला येऊन हिरण्यकश्यपूने असं ठरवलं आणि शिक्षा द्यायचं ठरवलं. त्यानं त्याच्या शिपायाला बोलून घेतलं आणि शिपायाला बोलून घेतल्यानंतर शिपायाला त्यानं सांगितलं की तुम्ही या भक्त प्रल्हादाला काय करा, उंच टेकड्यावरून खाली फेकून द्या. मग तसं करण्यात आलं. वेगवेगळे प्रयोग भक्त प्रल्हादवर करण्यात आले. हे सगळं करत असताना भक्त प्रल्हादाच्या तोंडून नेहमी सतत चालूच असायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा दिव्य मंत्र त्याच्या तोंडून चालूच असायचा. शिपायांनी काय केलं, त्या भक्त प्रल्हादाला घेऊन गेले आणि उंच टेकड्यावरून त्यांनी त्याला खाली टाकून दिलं. पण त्याचा दिव्य मंत्र चालू असल्यामुळं त्याला काहीही इजा झाली नाही, त्याला काहीच झालं नाही. तो जशाचा तसा राहिला आणि शेवटी तो राजवाड्यात परत आला.
मग हे पाहिल्यानंतर हिरण्यकश्यपूला परत खूप राग आला आणि मग दुसरा त्यांनी उपाय सुचवला की आता आपण याला काय करायचं, एक पिसाळलेल्या हत्तीच्या पायाखाली द्यायचं, म्हणजे हा काय होईल, चिरडून मरून जाईल. दुसऱ्या दिवशी मोठी सभा भरवली गेली आणि राज्यसभेमध्ये त्या छोट्याशा भक्त प्रल्हादला पिसाळलेल्या हत्तीच्या पायाखाली देण्याचं ठरवलं. शिपायाने त्याला घेऊन गेलं. हे घेऊन जात असताना सुद्धा भक्त प्रल्हादाच्या तोंडामध्ये सतत ओम नमो भगवते वासुदेवाय हाच दिव्य मंत्र चालू होता. मोठा हत्ती आला, अंगणामध्ये मोठा हत्ती आला आणि त्या हत्तीच्या पायाखाली देण्याचं हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली देण्याचं ठरवलं होतं. मग सभा भरलेली होती आणि मग मोठा हत्ती आला आणि समोर भक्त प्रल्हाद आला. आल्यानंतर जेव्हा भक्त प्रल्हादचा स्पर्श त्या हत्तीला झाला तेव्हा तो पिसाळलेला हत्ती, व्याकुळ असलेला हत्ती, भुकेने हे झालेला हत्ती एकदम शांत झाला आणि उलट भक्त प्रल्हादाचे पाय चाटू लागला. त्याची सोंड भक्त प्रल्हादाच्या भोवती गुंडाळू लागला, प्रेमाने त्याला चाटू लागला. हत्ती पिसाळलेला काहीच करेनासा झाला, उलट त्याच्याशी मायाने प्रेमाने त्याला म्हणजे चाटू लागला. हे पाहिल्यानंतर हिरण्यकश्यपू अजून खूप रागाला आला आणि मग रागवून तो संतापून राजवाड्यामध्ये निघून गेला. हिरण्यकश्यपू अजून विचार करू लागला की आपण आता काय करायचं, म्हणजे आपल्या मुलाचा नाश होईल किंवा आपला मुलगा मरून जाईल, हे ते विचार करू लागला. मग त्यानं ठरवलं की आता आपण याला काय करूया, गरम तेलामध्ये कढईमध्ये ह्याला उकळत्या तेलामध्ये सोडूया, म्हणजे हा मरून जाईल. उकळलेल्या तेलामध्ये जर आपण ह्याला सोडलं तर हा काय होईल, मरून जाईल. मग त्यानं मोठी कढई घेतली आणि त्या कढईमध्ये शिपायाला तेल टाकायला सांगितलं. तेल खूप उकळायला लागलं आणि शिपायाने त्या भक्त प्रल्हादाला घेऊन आले. घेऊन आल्यानंतर त्यांनी उकळत्या तेलामध्ये सोडवण्याचं ठरवलं. जेव्हा तेल उकळायला लागलं तेव्हा शिपाई खूप असं हे करू लागली की आता छोट्याशा एवढ्या मुलाला आपण तेलामध्ये कसं टाकायचं, पण तरीही हिरण्यकश्यपूचा आदेश असल्यामुळं त्याला ते करावं लागलं. आणि शेवटी त्यांनी उकळत्या तेलामध्ये हिरण्यकश्यपूच्या मुलाला भक्त प्रल्हादाला त्याच्यात टाकलं आणि टाकल्याबरोबर काय झालं, जेव्हा त्या भक्त प्रल्हादाचा स्पर्श तेलाला झाला तेव्हा ते उकळलेलं तेल थंडगार तर झालंच, पण त्या सगळ्या तेलाची झेंडूची फुलं झाली. भक्त प्रल्हादाला काहीच झालं नाही, तो सुखरूप त्यातूनही बाहेर आला. हे सगळं झाल्यानंतर हिरण्यकश्यपूला खूप राग आला, तो खूप चिडला आणि रागाने संतापाने तो त्याच्या महलामध्ये निघून गेला. तिन्ही उपाय त्याचे एकदम ना हे झाले, फेल झाले. कुठल्याच उपायाने त्याला काहीच झालं नाही. हे सगळे गोष्टी चालत असताना भक्त प्रल्हादाचं ओम नमो भगवते वासुदेवाय हा दिव्य मंत्र सतत चालूच होता. मग शेवटी खूप संतापलेला होता हिरण्यकश्यपू. त्याच्या बहिणीने, तेवढ्यात त्याची ती बहीण आली. त्या बहिणीचं नाव होतं हुंडा. ती त्याला म्हणाली की भाऊराया, तू काही घाबरू नकोस, मी तुला एक छोटासा उपाय सांगते, तो आपण उपाय करूया. मला देवानी वर दिला आहे की अग्नीमध्ये मला काहीच होत नाही, मी जळत नाही. तर आपण काय करूया, लाकडाची होळी पेटूया.
लाकडाचे आणि त्यामध्ये मी मांडीवर या कार्ट्याला, या मुलाला घेऊन बसते मी, असं ती म्हणाली. म्हणजे काय होईल, मला वर भेटलेला असल्यामुळं मी मरणारच नाही, हा मुलगा जळून जाईल आणि मी काहीच मरणार नाही, असं त्या हिरण्यकश्यपूची बहीण हुंडा त्या त्याच्या भावाला म्हणाली. आणि तसंच करण्यात आलं. मग लाकडाची चिता रचण्यात आली, गौऱ्या ठेवण्यात आल्या आणि ही हुंडा जी आहे ती मांडीवर तिनं भक्त प्रल्हादाला घेतलं आणि ती स्वतः अग्नीमध्ये मांडीवर याला घेऊन बसली. आणि होळी म्हणजे ती अग्नी प्रज्वलित करण्यात आली. अग्नी प्रज्वलित करण्यात आल्यानंतर खूप मोठी अग्नी निर्माण झाली आणि त्या अग्नीमध्ये तिला चटाचट चटके बसू लागले. ती जोरजोरात ओरडू लागली, जोरजोरात चिरखू लागली. पण भक्त प्रल्हादाच्या तोंडून ओम नमो भगवते वासुदेवाय हाच मंत्र चालू होता. त्याला काहीच, कुठलंच काहीच काहीच झालं नाही. त्या अग्नीमध्ये उलटं त्याला काहीच झालं नाही. आणि ही मात्र जोरजोरात ओरडू लागली, जोरजोरात चिरखू लागली आणि या होळीमध्ये ती मरण पावली. आणि यातून सुखरूप बाहेर पडला. कोण बाहेर पडलं? भक्त प्रल्हाद बाहेर पडला. त्याला काहीही झालं नाही, तो सुखरूप त्यातूनही बाहेर पडला. आणि त्या दिवसापासून होळी हा सण साजरा केला जातो. म्हणून आपल्या पूर्वजांनी आणि अगोदरपासून सांगण्यात आलेलं आहे की होळीच्या दिवशी आपण काय करायचं असतं, आपल्यामध्ये जे काही वाईट गुण आहेत, वाईट मत्सर आहे, द्वेष आहे, एकमेकाबद्दलचा आपल्या मनामध्ये वाईट विचार येतात, द्वेष येतं, ते सगळं आपण या होळीच्या सणाच्या दिवशी आपण होळीमध्ये दहन करायचे असतात. त्या दिवशीपासून होळी हा सण साजरा केला जातो. यामागचं छोटीशी एक कथा आहे अजून एक, ती कोणती बघा. तर हिरण्यकश्यपू जेव्हा खूप संतापला, त्याला असा वर भेटला होता की त्याला कुठंही मरण येणार नाही, दिवसाही मरण येणार नाही आणि रात्रीही मरण येणार नाही. कुठल्या शस्त्रानं पण त्याला त्याचा खून होणार नाही किंवा त्याला कुठल्या अस्त्रानंही मारणार नाही आणि कोणी देव पण त्याला मारू शकत नाही, कोणी ब्राह्मण पण त्याला मारू शकत नाही, असा त्याला वर भेटला होता. म्हणून तो स्वतःचेच जय जयकार करा, स्वतःचाच नामाचा जय जयकार करा, असं तो भक्त प्रल्हादावर काय करत होता, अत्याचार करत होता, त्याच्यावर जुलूम करत होता. मग काय झालं शेवटी हिरण्यकश्यपूचा तसं झाल्यानंतर, तसं वर भेटल्यानंतर एक आगळावेगळा अवतार तयार झाला, नरसिंहाचा अवतार तयार झाला. नरसिंहाचा म्हणजे विष्णूंनी हा अवतार घेतला होता. त्याचा विष्णूचा अर्धा चेहरा सिंहाचा होता, शरीर माणसाचं होतं आणि हाताची जी नखं होती तीसुद्धा प्राण्याची होती. मग हा आगळा वेगळा खांबामधून हा नरसिंह अवतार निर्माण झाला. नरसिंह अवतार निर्माण झाल्यानंतर या नरसिंहाच्या अवताराने हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतलं. मांडीवर घेऊन त्या दिवशी दिवस पण नव्हता आणि रात्र पण नव्हती, सकाळ झालेली होती, पहाट झालेली होती. आणि हिरण्यकश्यपूला पोटात त्याच्या नखं खुपसली नरसिंहाने, नरसिंह देवाने मांडीवर घेतलं हिरण्यकश्यपूला आणि हिरण्यकश्यपूचं पोट त्यांनी फाडून टाकलं नखाने. आणि अशा प्रकारे त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केला आणि छोट्याशा भक्त प्रल्हादाला नरसिंहाने मांडीवर घेतलं. अरे हिरण्यकश्यपूचा वध करण्यात आला. हिरण्यकश्यपूचा वध का करण्यात आला? कारण त्याला वर भेटून सुद्धा तो खूप वेगळ्या पद्धतीनं वागायला लागला होता. समाजामध्ये तो चांगलं सांगायचं सोडून तो वाईट सांगत होता. त्याचाच मुलगा देवाचं नामस्मरण करत होता तर ते त्याला पटत नव्हतं, म्हणून तो त्याच्यावर सुद्धा स्वतःचा मुलगा असूनही त्याच्यावर जुलूम करत होता. म्हणून देवाला हे रूप धारण करावं लागलं आणि मग असं त्याला करावं लागलं. तशा पद्धतीनं हिरण्यकश्यपूचा काय झाला, वध झाला आणि देवांनी भक्त प्रल्हादाला मांडीवर घेतलं. ही पण त्यामागची पौराणिक कथा आहे. आणि तेव्हा नरसिंहाचा अवतार झाला, नरसिंहाचा अवतार झाला. आणि मग आता थोडक्यात बघा, होळीच्या सणाच्या दिवशी आपण 2-3 छोटेसे उपाय करायचे आहेत. ते कोणते 2-3 छोटेसे उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. जे लोक खूप आजारी पडतात, ज्यांना सतत ताप येतो किंवा सारखी आजारी असतात, लहान मुलं म्हणा, म्हातारी माणसं म्हणा, मोठी माणसं म्हणा, त्यांना काय करायचं आहे, आपण एक छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. नवीन काळ्या रंगाचा कपडा घ्या, त्याचे चौकोनी आकाराचे थोडे एक छोटे छोटे तुकडे करा आणि होळीच्या सकाळी, म्हणजे होळी ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही सकाळी काय करायचं आहे, एक मूठभर तीळ घ्यायचे आहेत किंवा मूठभर काळे उडीद घ्यायचे आहे आणि एक मूठभर त्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत. दिवसभर जी व्यक्ती आजारी आहे, लहान मुलगा असेल किंवा मोठी माणसं असेल, कोणाच्याही प्रत्येकाच्या जरी तुम्ही तीही त्या काळ्या कपड्याच्यामध्ये मूठभर तीळ किंवा मूठभर काळे उडीद ठेवायचे आहेत. दिवसभर त्या आजारी व्यक्तीच्या जवळ ते मूठभर काळे तीळ त्या कपड्यामध्ये बांधून त्याची गाठोडं बांधायचं आहे आणि दिवसभर त्या व्यक्तीजवळ ठेवायचं आहे. दिवसभर त्याच्याजवळ ठेवल्यानंतर ज्या ठिकाणी होळी पेटवली जाईल, तुमच्या घरासमोर असेल किंवा कुठंही मंदिरासमोर कुठंही, दिवसभर ते ठेवून आपल्या स्वतःच्या अंगावरून उतरून ते काळे तिळाची परचुंडी म्हणजे गाठोडं ते आपल्यावरून काढून होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. याने काय होईल, तुमच्या अंगामध्ये असणारी वाईट शक्ती, वाईट एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी आणि आजारपण हे सगळं दूर होईल आणि तुम्ही चांगले राहण्यासाठी याची मदत होईल. हे सगळं तुम्ही उतरून होळीमध्ये टाकायचं आहे. तुम्ही हा उपाय लहान मुलासाठी, मोठ्या माणसासाठी, कोणासाठी हा तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर अजून एक दुसरा उपाय आहे, तो उपाय म्हणजे पांढरं पेज घ्यायचं पांढऱ्या रंगाचं आणि त्यावर लाल शाईने लिहायचं. म्हणजे समजा तुम्हाला खूप राग असेल तर तुम्ही त्यावर एक ओळ लिहायची आहे, त्या पांढऱ्या कागदावर लाल शाईने लिहायचं आहे की माझ्यामधील राग जो आहे तो कमी व्हावा, म्हणून तुम्ही त्याच्यावर एक लाईन लिहायची आहे आणि तीसुद्धा पुडी म्हणजे ते सुद्धा कागद तुम्ही तुमच्या जवळ ठेवायचा आहे. आणि मग ज्या ठिकाणी होळी पेटवली जाईल त्या ठिकाणी तुम्ही हा कागद काय करायचा आहे, त्या होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. तुमच्यामध्ये जे काही वाईट गुण आहेत, जे काही वाईट विचार आहेत, आता मी एक उदाहरण सांगितलं की तुम्हाला तुमचा राग कमी करायचा आहे तर ती लाईन तुम्ही लिहायची. समजा तुम्हाला तुमच्या मुलाचं लिहायचं असेल की माझा मुलगा खूप हट्टी आहे, त्याचा हट्टीपणा कमी होऊ दे देवा, तर ते तुम्ही लिहायचं आहे. आणि ते दिवसभर कागद तुमच्याजवळ ठेवून तो कागदसुद्धा तुम्ही काय करायचा आहे, होळीमध्ये टाकायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचे जे काही वाईट विचार आहेत, जे तुमच्या मनामध्ये द्वेष आहेत, ते सगळं तुम्ही काय करायचं आहे, त्या दिवशी एका कागदावर लिहून होळीमध्ये टाकायचं आहे. होळी पेटवल्यानंतर तुम्ही ही पूजा करायची आहे.
7 बताशे, 11 लवंगा. होळीची पंचोपचार पूजा करायची आहे. पाणी टाकायचं, परत हळदी कुंकू वाहायचं, 7 बताशे टाकायचे होळीमध्ये, 2 खोबराचे मोठे मोठे खोबरे टाकायचे. त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मनोभावनाने होळीची पूजा करायची आहे, नारळ अर्पण करायचं आहे. जे तुमच्यामधील वाईट विचार, जे काही तुम्हाला इच्छा बोलायची आहे तुमच्या लेकरांसाठी, तुमच्या कुटुंबासाठी, ते सगळं तुम्ही बोलायचं आहे आणि एकदम छान पूजा करून होळीला नमस्कार करून मग तुम्ही तुमच्या घरी परत जायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जी राख असते होळीची पेटवलेली, ती राख घेऊन तुम्ही आजारी व्यक्तीला ती राख अंगाला लावून आंघोळ घालायची आहे. मग तुम्ही हा उपाय लहान मुलासाठी, वृद्ध माणसासाठी, कोणासाठीही करू शकता. तुमच्या अंगामध्ये जे काही वाईट एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी आहे ते सगळं जाण्यासाठी मदत होईल. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर like, share, subscribe करायला विसरू नका. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.